नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 8:45 वाजलेले आहेत. तर लवकर उठलेले, लवकर कामं आवरली. आवरली म्हणजे काय, सईपरी तर आज झोपले, त्यामुळं काय नाश्ता पण करले ना काय नाही. सगळ्यात माझ्या जसं मी सण सगळे अगदी व्यवस्थित छान साजरे करते ना, तसं मी ह्यांचा वाढदिवस खूप असं वर्षभर वाट बघत असते. जसं पोरींचं आईंचं बघते तर बघते, पण खास करून ह्यांचं मी बघत असते, कारण माझ्यापेक्षा जास्त पोरी वाढदिवसाची तयारी आणि वाढदिवस येण्याची वाट खूप बघतात. कपडे घ्यावं घ्यावं ह्यांना म्हटलं किमान एखादं शर्ट तरी. आई म्हणते की <coughs> 5 दिवस पंचांग पडलं होतं, पंचांगमध्ये कपडे वगैरे घ्यायचे नाही म्हणतात. बघा, एखाद्या दिवशी जर नाट लागला तर नाट लागतो. जसं की आता बघा पंचांग, परत एक लांबचं भावकी खूप लांबचं आहे, पण मेलच ना ते आमच्या एका बुडात वगैरे काही नाही आहे इतकं, म्हणजे इतकं काही संबंध येत नाही. पण सुतक ते सुतकच पडलं, लांबचं का असेना, कोण पाळते भावकीतलं कोण पाळत नाही. पण आई म्हणल्या नकोच, जे चांगले काम नवीन वगैरे काय घ्यायचं असतं ते घ्यायचं नाही. जसं की मला मिरच्या पण आणायच्या होत्या, मसाले सामान आणायचं होतं, ह्यांना शर्ट आणायचं होतं, राहिलं. ठीक आहे म्हणलं, वाढदिवसाच्या म्हणजे चांगल्या दिवसाच्या गोष्टीसाठी सुतकात कशाला घ्यायला, आपण परत ना 2-4 दिवसांनी घेऊया. मला वाटतं आज वारून पण ना 4-5 दिवस झाले असणार आहेत. तसं काय जर बघायला गेलं तर चालते कोण म्हणजे 4-5 दिवस. तर आज रथसप्तमी आहे, सगळ्या ताईंना रथसप्तमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मस्त ठरवलं होतं रथाचं वगैरे रांगोळी काढायची, पटावर पूजा वगैरे करायची. माहेरात तर माझ्या ना खूप छान पूजा केली जाते रथसप्तमीची. जशी पौष महिन्यात सूर्याची पूजा केली जाते ना दर रविवारी, तसंच त्याप्रमाणे. आणि ज्यांची संक्रांत सुटलेली असते काही कारणामुळं, अधूनमधून रविवार शनिवार पण घेऊ शकतात, पण रथसप्तमीला पूजा केलेलं कधीही चांगलं असतंय. तर इथं चहा ठेवला मी यांच्यासाठी. यांची आंघोळ उशीर झाले आणि माझं चाललं होतं इकड तिकडचं काहीतरी करायचं. चपाती भाजी बनवून घेतली मस्तपैकी, चुलीवरती चपाती आणि शेवगा बनवून घेतला, कारण पुरी बी उठणार नाही, दुसरं काम बी होणार नाही, बसून तर काय करायचं. परत नळाला अजून पाणी पण येणार आहे, खूप घाईचा दिवस असतो झालाय. आणि नाश्ता पण बनवायचा आहे. आणि पावाचे पदार्थ ना मलाच विशेष करून काहीच खाऊ वाटेना, त्यामुळं म्हटलं इडली तर आहे सारखं, थोडंसं <coughs> आप्पे करावं म्हटलं, खूप दिवस झाले केलं नाही. ह्या पोरी आंघोळ करे नाहीत रविवार आहे म्हणून, ह्यांच्यामुळे नाश्ता करायचा राहिलाय. उठले की बाबाच्या गळ्यात पडते, बारकं बाळ असल्यासारखं. होय बारकं आहे बाबाच्या ह्याच्यात असं कागद बसतोय, हॅपी बर्थडे बाबा, पहिलं विश तुम्हाला आईच केलं असेल, मला जाग आलं नाही, ह्याव त्याव ह्याव त्याव तसं. तर इथं चहा ठेवला ह्यांना, तर ह्यांना चहा देते. चटणीची वगैरे सगळ्या तयारी केले, आप्याची पण तयारी केले. टमाटो कांदा नाही टाकला, हे गाजर आहे, मिरची किती 2 टाकले, 2 टमाटा अर्ध अर्धच टाकलंय. आप्यामध्ये किती साहित्य टाकेल तर थोडंसं आहे, पण पुरगी काहीच टाकू देत नाही. एवढंच की आज नाही ना <laughs> ऑप्शन वगैरे काय करायला येत नाही बाबांना. नाही केक आणू, केक नाही आणला तर आपण बाहेर काहीतरी हा तसं चांगलं वाटतं, एखादं माणूस जावावं आणि आपण वाढदिवस साजरा करावा, छान नाही वाटत. परत करायचं पुढच्या वर्षी.
पाळणारे पाळतात नाही नाही, पण मलाच ते पटेना झालंय, कारण की त्यांचं जे व्यक्ती वारले त्यांचं थोडंसं दुर्दैवीच, दोन कप घे, दुर्दैवीच मृत्यू झाले, म्हणजे साप चावून वारलेत ना, त्यामुळं. चला मस्त चहा उकळते. मस्त ना इथं चहा ठेवले, उकळते. आजी घेतले आत्ता चहा आणि फक्त आता खोबऱ्या चटण्या तडका मारायचा आहे मला. त्याच्यामध्ये फुटाण्याची डाळ, आलं, मिरची, कोथिंबीर, परत लसूण, ओलं खोबरं आणि हां कर. तू मिक्स करण्यापेक्षा आंघोळ कर, सगळेजण मिळून नाश्ता करूया बाळा. नको नको, त्यात घालायला येत नाही मला अजिबात आप्याच्या पात्रामध्ये. तू चहा देऊ नये. लागलंच तर नाही, फोडणी देऊन घ्या म्हटलं. आणि इकडं आप्पे ठेवले. जा पटापट आंघोळ करा, जा ना परी ग. होय हो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहेत. हा हा, बाबा आंघोळीला पाणी दिलेत. बाबांचं काम इतकं लाड असतंय, आंघोळीला पाणी देणे इतपत कधी वरडत नाहीत काय नाही. आज तर वाढदिवस आहे, वरडायचं नाव नाही. ठीक आहे, रविवार आहे, तसं पण मुलांना. सोनू <coughs> उठली की सोनू?
आंघोळ केली?
नाही, परी गेले परी. आणि असंही मग सगळं आवरलंय आणि इतके लाजाळू प्राणी आहेत ना हे, काय सांगू नका तुम्ही. चला पटापट पटापट आप्पे काढते आणि मला तर इडलीपेक्षा आप्पेच बरं वाटते. पटकन आणि झटकन होणार असा हे पदार्थ आहे, जास्तीचा वेळ लागत नाही आणि काय नाही. कसं आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
आ उठल्यापासून कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
<laughs> सगळ्यात आधी विश कोण केले? भाऊच केला वाटतं. जरा ओझरतो जर तुम्हाला ऐकू येत होतं झोपेत.
भाऊन केलं.
आता काय करू, झोपेत बोलला काय? भाऊ म्हणजे माझा माझा भाऊ.
तुझाच भाऊ की मग.
होय की मग, एखाद्याचं कौतुक करावं. झोपेत बोललाय काय मग?
सचिन आलता फोन आहे ना?
हा, झोपेतच बोललाय आता.
हम्म.
का नाही?
रात्री आलता.
मी केले 2:30ला, 12ला उठा म्हणून 11पर्यंत बसले. रोज 12 वाजता जागी असते आणि नेमकं झोप लागले.
रात्री आला होता.
होय ना? मग काय गिफ्ट बायकोला नवऱ्याचा वाढदिवस?
आहे.
काय देताय?
आहे की.
काय?
बघू आता विचार करू.
<laughs> द्यायचं हा.
हम्म.
आणि इथं आपले आप्पे ना छान रेडी झालेत रेडी.
तर एक एक काढून घेते. तर हे बघा, अगदी मस्त. आधी मधले काढावं लागतात, नाहीतर करपतात. हे बघा, छान.
बाबा.
<laughs> आज भावावर लय जोर असणार आहे.
ये की इकडे सांगोला, यात्रेत फिरू, जेवण करू. हा?
चालू दे, यांना दिवसभर फोन येत राहणार.
येऊन घेऊन नसते तसं.
मला बॅच टाकायचंय. बाई, किती घाई आहे बाई त्याची, ह्याची लकीची. लकीनं मला मकर संक्रांत हा खायला घातलंय, पाणी पेल.
काय घातलं गे?
आता तयार व्हायला लागलाय, ह्याला कळा लागलाय, लगे पाया पडा लागलाय. त्याला आता काय केलं माहितीये का, त्याला मोठे मोठे 3 चपात्या, तुला पाणी, तुला शिक्षा आहे. आम्ही आलं की सोडणार लगेच.
संक्रांतीला लय ताप दिला संक्रांतीला.
अर्धा एक तासात येतोय. काय करतोय, ह्याला न्यायचं काय, लय ताप दिलाय, लय म्हणजे लय ताप दिलाय.
संक्रांतीला लय ताप दिला त्यानं.
बस तू आता निवांत. परे आपण यायच्या अगोदर बसलो होता बघ. चल ये. काय सँडलच घाल, सँडलच घाल, चल लवकर.
शूज चांगले दिसत.
आजी वाट बघायला, आजीच गेली पुढं.
हा बाबा,
ब्लॅक ब्लॅक चांगलं दिसत.
हा मॅचिंग मॅचिंग दिसते.
हे बघा ना, पिंक.
चल
हो,
नाही नाही नको.
आपल्या फॅमिली फोटो काढू छान. थांबा.
सायकल आहे ही, सायकल.
हाय सायकलवर मध्ये लकीचे वर्ष झालं याचं काम, नुसतं सायकल.
सायकल म्हणजे गाडीवर. अगं, गाडीवर चुकून आलं तोंडात.
चल.
हॅपी बर्थडे बाबा, परीचे सईचे बाबा.
धन्यवाद.
कितीदा?
दोस्त तर 12 वाजत नाही रात्रीचं, तोच तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मी तर 5-6 दिवस.
मला बाबाला गिफ्ट द्यायला लाव, बाबांचा वाढदिवस आहे.
तू त्यांना द्यायचं का त्यांनी तुला द्यायचं?
बाबा द्यायचं मला. चला.
बघा का शूज.
सईला किती जबरदस्ती केली, मग कुठं तयार झाली. तिला सकाळपासून सांगते की सई आपल्याला जायचंय जायचंय, आणि एखाद्या वेळेस जर मी जर नाही गेले तर म्हणून पण मी स्वयंपाक केला होता. आता असं वाटायला लागलंय शेवग्याची आमटी आणि चपाती, भात का मी केलेला नव्हता, पण हाय असं सगळं राहिलं. पण ठीक आहे, जर कोण गेलंच नसतं तर स्वयंपाक तर म्हणजे पाहिजेच होता. आणि कार्यक्रमाला सगळे आलो होतो, इतकं रिच कार्यक्रम होतो ना, खूप छान होतं. आल्या आल्या पाहुण्यांना म्हणजे आम्हालाच तर काजू बदाम परत असं मनुके काय बिस्किट्स वगैरे ठेवले होते. तर कोणाला चहा कॉफी दूध, तर मी काय चहा कॉफी दूध यापैकी काहीच घेतलं नाही. चहा तर घ्यावंसं वाटतच नाही, म्हटलं आपल्याला जे वाटतं तेच खाते, नाही तर नाही. काजू बदामाचं जर बोलले चला हेल्दी आहे माझ्यासाठी आणि बाळासाठी म्हणून मी घेतलं. आणि खूप छान पद्धतीने ना घर वगैरे सजवलं होतं. आंब्याचं झाड बघू शकता, इतकं छान मोहर आले ना. ह्या वर्षी आंब्याच्या झाडाला भरपूर अशी मोहर आणि चिंचाच्या झाडाला भरपूर असं चिंचा. तर बरेच जण असं म्हणतात की आंब्याला मोहर वगैरे जास्त आलं तर ह्या वर्षी पाऊस जास्त नसतो म्हणे. आणि कार्यक्रमात पोचल्यानंतर म्हणजे इतके छान छान गोड सबस्क्रायबर भेटले ना, खूप छान वाटलं. तर हे जे काही सगळे पाहुणे मंडळ आहेत ना, अगदी मस्त, अगदी मनमोकळेपणाने गप्पा वगैरे किंवा व्हिडिओमध्ये यायला पण त्यांना खूप आवडतं. आणि दुसरी गोष्ट, आपण वर्षातून एकदा दोनदा भेटतो, मग किती गप्पा माराव्या किती नाही <laughs> असं काहीच कळत नाही कुठल्या कार्यक्रमाला गेल्यानंतर. आणि जास्तीची काय मला दगदग झाली नाही, निवांत येऊन मी बाहेर बसलेले. तर आम्ही जिथं बसलो ना त्याच्या पण पुढच्या अंगणामध्ये थोडंसं कार्यक्रम म्हणजे स्वागत वगैरे चाललं होतं. जो टिळा लावायचा कार्यक्रम आहे का ते, तर टिळा लावायचा कार्यक्रम आहे का सहसा छोट्या पद्धतीनंच करतात, पण हौसेला मोल नसतं ना, ज्याला हौस असते ना ते अशा मोठ्या पद्धतीनं करतात. तर जे काय पाहुणे मंडळी वगैरे आलेले होते ना, पुढं अंगणामध्ये त्यांची बैठक मीटिंग म्हणलं तर चालेल, चहा नाश्ता वगैरे त्यांचं काय आहे ते सगळं त्यांनी करून फोटोशूट वगैरे काय व्हिडिओ शूट वगैरे. त्याच्यानंतर मात्र पाहुणे वगैरे हॉल बुक केला होता, जिथं आता मी ह्या एका महिन्यामध्ये एक लग्न, हळद, साखरपुडा, बारसं असं काय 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 ना तिथं जाऊन केलेले कार्यक्रम आहेत का त्याच हॉलमध्ये होतं. आणि आमच्या आलेगावच्या अगदी शेजारीच आहे ना, त्यामुळे ते हॉल अगदी सोयीस्कर पडतं. तर त्या हॉलमध्ये टिळा लावायचा कार्यक्रम होता. फक्त तिथे ना पुरुष मंडळींचा कार्यक्रम होता. ज्या काय आम्ही मोजक्या महिला आहोत, लय नाही लय झाले एक 20-25 आम्ही बायका असेल, तर हळदी कुंकू वगैरे देऊन गुलाबाचं फूल देऊन वगैरे स्वागत केलेलं होतं. आणि सुतकाचं जर तुम्हाला मी सकाळी बोलल्याप्रमाणे जर बोलले तर आज ना माती पण झाली होती आणि विशेष म्हणजे खूप लांबचं पण होतं. आणि दुसरी गोष्ट, आणि ठरवलेल्या वेळेत तर सगळे कार्यक्रम व्हायलाच पाहिजे, कारण की नियोजन केलेलं असतं, हॉल बुक केलेलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाहुणे मंडळींना वगैरे सांगितलं असतं. गुलाब पण इतके सुंदर होते ना, <laughs> खूप छान होते. आणि पोरी नाही नाही बोलत होते यायला, पोरी पण आज इतकं छान एन्जॉय केले ना, बरं झालं म्हटलं आज पूर्ण सुट्टी आहे. आणि जो काय गारवा वगैरे डबा असतो तर प्रत्येक ठिकाणी हे रीतपात केलीच असते. डब्याला 5 बायका हळदी कुंकू वगैरे लावून ना आम्ही नावं वगैरे घेऊन डबा सोडत असतो. आणि पान सुपारी आणि जे ज्याची बुत्ती असते ना ती बुत्ती एकामेकाला वाटलेले असतो. आणि बरेच जण उखाणा घेतले आणि
दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, शंकरावाचे नाव घेण्यास अशीच यावी संधी.
जेवणाचं म्हटलं तर खूप छान मेनू होतं, भरलं वांगं, डाळ भात, बासुंदी, चपाती असं. आणि म्हणजे जास्तीचं त्रासदायक असं तेलकट वगैरे काहीच नव्हतं, अगदी मनमोकळेपणाने <laughs> जेवणं वगैरे झाली. आणि पोरं आमच्यापेक्षा जास्त पोरीच खूप एन्जॉय केलं, अगदी आवडीनं सवडीनं त्यांचं जेवण वगैरे झालं. त्यातून मात्र आम्ही घरी निघालो लगेच.
Thank you. Cake खायला येतं का इकडे? Thank you, thank you.
अयो कोणत्या श्रद्धा आहे.
कोण बोलते आता? श्रद्धा बोलते.
आलो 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 आलो.
अरे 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 अरे. केक खायला येता का इकडे? हा, पप्पाला विचार.
आले गावला पप्पाला चला म्हणाव.
सांगोलची यात्रा, सांगोलची यात्रा.
श्रद्धू.
हा?
गेलं नाही तुमच्या आधी चाल.
नाही,
आयो आम्ही दुसऱ्यांदा चाललोय म्हणाव आज.
आज दुसऱ्यांदा चाललोय आम्ही.
आज चालला काय अजून?
हा.
आज मग काय आज हा.
हा, बर बर बर, जावा जावा. जेवायला पण पाहिजेच मग.
नाही जेवण झालंय आता कार्यक्रमात आता आलोय.
जेवायला आता नाही.
नाही बोला गे तुम्हाला.
गेलतो काय कुठं बाहेर? बर.
जेवण उशिरा झालं 8:30 वाजता.
हा.
वाढदिवसाच्या आभाळ शुभेच्छा म्हणलं.
धन्यवाद, धन्यवाद.
हा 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 हा, बर बर.
आकाचे 7 वाजलेत आणि पोरी का ऐकेनात. तर असंही काही केक आणायचं नाही किंवा म्हणजे सेलिब्रेशन काहीतरी काय आपण खायला करतो किंवा दरवेळेस बाहेर वगैरे जात होतो, तर ते तसलं काही नाही. तर आई पाळण्यात बसायचं बसायचं असं पोरींचं चालले होते. त्यांचं चाललंय दप्तर बिप्तर सगळं नीट ठेवायचं. उद्या काय दप्तर वगैरे काय लागणार नाही आहे, पण उद्याचे युनिफॉर्म जे आहेत इस्त्री वगैरे सगळं करून ठेवले मी, म्हणजे तयारी पूर्ण झालेली आहे. कारण की उद्या 26 जानेवारी पण आहे आणि आईंना बोललं, आई नाही बोलतात, तर माझे जाऊबाई मी असं सगळं मिळून चाललो आहे का, म्हणजे माझं पण एक टेन्शन जात आहे. पुरी खरेदीपेक्षा पाळण्यात बसलं नाही ह्याचा आनंद त्यांना ते आला नाही आहे. मग माझे जाऊ तर पाळण्यात बसेल मोठ्या ह्याच्या पोरीसोबत, आणि म्हणजे जावाची मुलगी तर बसेल. त्या कशा बसत्यात ह्यांचा ह्यांना माहिती आहे. पण आज यात्रा दाखवून आणायची आहे, राहिलेली यात्रा. तर चला, असा आमचा आजचा ब्लॉग होता. फक्त एकच खंत आहे, वाढदिवस यांचा साजरा करता आला नाही, पण ठीक आहे, कधी तर असं होणारच आहे. सुख दुःख मागं पुढं होत राहतात आणि क्षण हे परत येत येत राहतातच असतात. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका आणि उद्याचा ब्लॉग बघायला <laughs> हे पण विसरू नका. यात्रेचा पूर्ण ब्लॉग असणार आहे. खूप मोठा व्हिडिओ होईल ना, त्यामुळं म्हटलं चला इथंच व्हिडिओचा एंड करायचा आहे. चॅनेलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.